केळापूर येथे दिनांक 5 तारखेला एका कंटेनरने एका ऑटोला धडक देऊन पळ काढला होता. ऑटो वर्धेवरून पुलगावकडे येत होता व कंटेनर हा पुलगाववरून वर्धेकडे जात असताना केळापूर येथील ऑटोला कंटेनरने एवढी जबर धडक दिली की ऑटोमधले 4 जण जागीच मृत्युमुखी पावले व 3 जणांना सावंगी मेघे येथे हलवण्यात आले होते. पुलगाव पोलीस स्टेशनच्या टीमने लगेच CCTV फुटेजच्या सहाय्याने कंटेनरचा शोध लावला. कंटेनर हा वेस्ट बेंगॉल कलकत्ताचा असल्याकारणाने पुलगाव पोलीस स्टेशनची टीम ही कलकत्त्याला रवाना होऊन कलकत्ता पोलीस सहाय्याने कंटेनरला व आरोप्याला पुलगाव पोलीस स्टेशनमध्ये आणले असून विविध प्रकारच्या कलमा लावण्यात आला. कंटेनर नंबर WB 11 F 2177, आरोपीचे नाव अरुण सिंग, राहणार बिहार, हा SKD logistic कंपनीमध्ये कंटेनर चालवायचे काम करीत होता. उपविभागीय अधिकारी IPS Rahulji Chavan व PSI Deepak Nimbalkar व त्यांची टीम सुधीर लडके, चंद्रशेखर छोटे, अमोल जिदे, रितेश गुजर, रवींद्र जुगनाके, ओमप्रकाश तेल्लारी, विश्वजित वानखेडे, सेफी पुलगाव पोलीस स्टेशनने 3 दिवसात कंटेनरचा शोध लावला.
5 ऑगस्ट रोजी केळापूर फाटा येथे पुलगावमध्ये एक पुलगावकडून वर्ध्याकडे जाणारा जो कंटेनर होता त्याने वर्ध्याकडून पुलगावकडे येणारे ऑटोला धडक दिली होती. त्या ऑटोमध्ये 7 लोक होते आणि त्या 7 लोकांमधील 4 लोकांचा तिथेच जागेला मृत्यू झाला होता आणि ज्या कंटेनरने धडक दिली तो कंटेनरने तिथून पळ काढला होता. त्यानंतर आपण लगेच टीम त्या कंटेनरच्या पाठीमागे लावले होते आणि जेव्हा आपण CCTVमध्ये आपण चेक केलं तेव्हा आपल्याला समजलं की हा कंटेनर जो आहे तो बेंगॉलचा आहे, वेस्ट बेंगॉलमधील कोलकाता येथील आहे. त्यानंतर आपण लगेचच PSI Nimbalkar यांच्याबरोबर एक टीम रवाना केली आणि तिथले जे कोलकाता पोलीस आहे त्यांच्याशी आपण कोऑर्डिनेशन केलं आणि हा जो कंटेनर आहे आणि हा जो आरोपी आहे याला आपण कोलकात्यामध्ये आपण त्याला ताब्यात घेतलेला आहे. आणि हा जो कंटेनर आहे हा SKG logistics हे एक फर्म आहे, ह्या फर्मचा तो कंटेनर आहे आणि ह्या गुन्ह्यामध्ये आपण BNSSचं 105, 281 आणि 125 AB या कलमांखाली आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि आपण ह्याच्यामध्ये आपला पुढील तपास चालू आहे. ह्याच्यामध्ये 3 ते 4 टीम पहिल्यांदा ॲक्टिव्ह होते. इथले आपले पुलगाव पोलीस स्टेशनचे आणि LCBचे टीम ॲक्टिव्ह होते आणि जेव्हा आपल्याला हा ट्रक कंटेनर आयडेंटिफाय झाला तेव्हा आपण पोलीस स्टेशन पुलगावची PSI Nimbalkar यांच्याबरोबर आपण एक टीम आपण कोलकात्याला रवाना केले होते.
सर, आरोप्याचं नाव सर?
आरोपीचं नाव अरुण सिंग आहे. हा मूळचा राहणारा बिहारचा आहे आणि हा SKG logistics ही जी कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये तो कामगार आहे.
Santosh Deshmukh, the sting operation news, Wardha.